नमस्कार मंडळी, अस्सल कोकणी रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. मंडळी, आज आपण एक जैन रेसिपी बघणार आहोत. जैन लोक कांदा लसूण खात नाहीत, तसेच बटाटाही खात नाहीत. मग अशावेळी त्यांना प्रश्न पडतो, बटाटा खात नसेल तर दुसरं काय? तर त्यासाठीच आपण ही रेसिपी घेऊन आलेलो आहे. तर बघूयात, रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी 20 ते 22 कच्ची केळी घेतलेली आहेत आपण. केळी खूप छान कुकरमध्ये वाफवून घ्यायची आहे, एक 3-4 सिट्ट्या काढून घ्यायची आहे आणि त्यासाठी एक मसाला तयार करून घेऊ आपण. मंडळी, यासाठी हिरवी मिरची, आले, जिरे, मीठ, साखर याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला लसणाचा वापर करायचा नाही आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपली केळी खूप छान शिजलेली आहेत. सुरीने चेक करायची आहे. एका चाळणीत घेऊन थंड करून घ्या. थंड झाली की सोलून घ्यायची आहे आणि स्मॅश करून घ्यायची आहेत. आता आपण एक घोळ तयार करणार आहोत. यासाठी आपल्याला 1 वाटी बेसन लागणार आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर चवीला घालून घ्यायची आहे. थोडे थोडे पाणी घालून मिक्स करायचं आहे. 15 ते 20 मिनिट हे मिक्सचर आपण साईडला ठेवून देणार आहोत. तेल तापले की आपल्याला त्यामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायची आहे. तयार केलेली हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि हळद घालून बटाट्यासारखी याची भाजी आपण परतून घेणार आहोत. आणि तयार केलेल्या घोळ्यामध्ये याचे छोटे छोटे गोळे तयार करून घोळवून तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आपले जैन वडे तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा.